रेल्वेने प्रवास करताना अनेक सूचना आपल्याला ऐकायला मिळतात. दरवाजात उभे राहू नका, धावत्या रेल्वेत चढू नका, हात बाहेर काढू नका, अन्यथा अपघात होण्याची शक्यता आहे. मात्र हे काहीही न करता जळगावच्या रेल्वे स्टेशनच्या दादऱ्यावर एक महिला गंभीररित्या जखमी झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. अचानक आलेल्या जोरदार वादळी पावसात लिफ्टच्या समोर असलेल्या दादऱ्यावरून अनेक लोक ये जा करत होते. जोरदार पाऊस सुरू झाल्याने लोक लिफ्टच्या बाजूला गर्दी करून उभे राहिले. याच ब्रिजवरून एक महिला जिना उतरण्याच्या बेतात असताना अचानक बाजूची लोखंडी ग्रिल या वयस्कर महिलेच्या अंगावर कोसळली. तब्बल अडीच ते तीन टनची ही लोखंडी जाळी या महिलेच्या अंगावर कोसळली. पावसाच्या थैमानामुळं या महिलेला मदतही तशी उशिराच मिळाली. एकटीच ही महिला बाकावर बसून रडत राहिली. त्यानंतर स्टेशन मास्तरला फोन करण्यात आला. रेल्वे प्रशासनाच्या वतीने दोन जण तिथे आले, मात्र वैद्यकीय मदत मिळण्यास तब्बल एक ते दीड तासांचा विलंब झाला. या अपघाताने गोंधळलेल्या महिलेला आपल्या परिवारातले फोन नंबर देखील आठवत नव्हते. ही महिला याच परिसरामध्ये मोफत जलसेवा देण्याचे काम करते हे काही लोकांनी ओळखले. या अपघातानंतर ही जाळी उचलताना चार जणांकडून सुद्धा ही जाळी उचलली जात नव्हती, इतकी ती वजनदार होती. रेल्वे प्रशासनाच्या वतीनं अनेक गोष्टींवर मोठा खर्च केला जातो, मात्र रेल्वे दादऱ्याच्या या जाळ्या किती जुन्या झाल्या आहेत याकडे रेल्वे प्रशासनानं लक्ष देणे आता गरजेचे आहे. खरे तर या दादऱ्यावरून अनेक लोक आणि लहान मुले रोज ये जा करत असतात. या ठिकाणी एक महिला आज गंभीर जखमी झाली खरे, मात्र या ठिकाणी अनेक लोक आणि लहान मुलं असती तर नक्की काय भयंकर झालं असतं, हा विचार न केलेलाच बरा. बुलेटिन महाराष्ट्र, जळगाव.